11 मे रोजी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गोल्डन फर्निचर समोर इनोव्हा आणि दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणामध्ये चारचाकी वाहनातील गुजरातच्या व्यापाऱ्याकडून 3 लाख रुपये घेऊन प्रकरण मिटवले असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. माजी आमदार गोटेंनी केलेल्या या आरोपामुळे एकच खळबळ उडाली आहे. मात्र या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी गोटेंनी केलेले आरोप हे निराधार असून या प्रकरणी दाखल केलेला गुन्हा योग्य असून या प्रकरणाचं CCTV footage आणि सर्व कागदपत्रे उपलब्ध असल्याची माहिती दिली आहे.
या प्रकरणामध्ये धुळे पोलीसही मागे नाहीत, उलट एक पाऊल पुढे आहेत. 10/5/2024 या दिवशी दोन तरुण मुस्लिम समाजाचे हे रस्ता क्रॉस करत होते चाळीसगाव रोडवर काय, आणि त्याच वेळेला GJ 05 CW 0289 नंबरची गाडी ही भरधाव वेगाने आली आणि त्या दोन्ही सायकल स्वारांना उडवलं. काय, दोन्ही सायकल स्वारांना उडवलं. काय, आता त्या ठिकाणी मी आता कॅमेरासमोर बोलतोय, 3 लाख रुपयाची चोरी पाणी करून त्या मालकाला आणि ड्रायव्हरला सोडून दिलं. एवढंच नाही तर फिर्याद लिहिताना त्याच्या भावाकडनं अशी फिर्याद घेतली की आमचेच भाऊ जोरात गाडी चालवत होते, ते जाऊन इनोव्हाला धडकले. आता इनोव्हाला धडकल्यानंतर माणसं जागच्या जागी मरतात हे शक्य आहे का? काय, आजूबाजूचे लोक सांगतात चिरडले म्हणून. काय, तेव्हा याच्याबद्दल मी आता हा प्रश्न शेवटपर्यंत तडीला न्यायचं हा मी ठरवलं आहे.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
आचारसंहितेनंतर धुळे मनपाच्या सभागृहामध्ये स्थायी समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये शहर विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या 27 विषयांना मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती मनपाच्या प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे विकास कामांच्या विषयांना मंजुरीसाठी ब्रेक लागला होता. यामुळे आचारसंहिता संपताच मनपाच्या सभागृहात प्रशासकीय स्थायी समिती सभा आयोजित करण्यात आली. यामध्ये अक्कलपाडा, डेडरगाव यांच्यासह महत्त्वाच्या 27 विषयांना मंजुरी देण्यात आली. यावेळी मनपाच्या प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त कल्पना डहाळे, उपायुक्त संगीता नांदुरकर, नगर सचिव मनोज वाघ यांच्यासह सर्व विभागाचे प्रमुख मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
धुळे महानगरपालिकेमध्ये आज आचारसंहितेनंतर ची पहिली स्थायी समितीची सभा पार पडली. जवळजवळ 26-27 विषयांना मंजुऱ्या आपण या महासभेमध्ये दिले, या स्थायी समितीमध्ये दिल्या. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये इमर्जन्सीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदान केंद्रांची आवश्यकता दुरुस्तीची वगैरे अशा स्वरूपाचे विषय होते. इमर्जन्सीचे पाणी पुरवठ्याशी रिलेटेड, डेडरगाव तलाव, आपला अक्कलपाडाचा धरणातला उद्भव, जिथं पाणी संपल्यानंतर आपण पोकलननी चारी करून पाणी घेण्याचा प्रयत्न केला, तर असे बरेच विषय आज मंजुरीला होते, कार्योत्तर मंजुरीला. आणि सन 23-24चे जिल्हा नगरोत्थान, दलितेतर वस्ती आणि दलित वस्तीतले काही प्रपोजल आज मंजुरीला होते. आचारसंहितेमुळे या सगळ्या मंजुऱ्यांना टेंडर उघडून झाले होते, पण यांना मंजुरी देणं शक्य नव्हतं. तर काही आणखी टेंडर या पुढच्या कालावधीमध्ये मंजुरीसाठी येतील. काही आमदार महोदयांच्या मूलभूत सोयीसुविधा अंतर्गतचे प्रस्ताव पण आज सभेपुढे होते. लाईट विभागाशी रिलेटेड विषय होते. सिटी इंजिनियरची पण नियुक्ती आपल्याकडं शिंदेच्या याच्यानंतर राहिलेली आहे, पण तो विषय महासभेशी रिलेटेड असल्यामुळे येणारी बॉडी भविष्यामध्ये तो कोण सिटी इंजिनियर असावा या बाबतीत निर्णय घेईल. म्हणजे आता अस्तित्वात असलेले आमचे जे इंजिनियर आहेत त्यांच्याकडनं ही सगळी कामांची पूर्तता करून पुढच्या 2 महिन्यामध्ये सगळी कामं पूर्ण करण्याचा, म्हणजे त्यांच्या वर्क ऑर्डर वगैरे करण्याचा प्रयत्न आमचा निश्चित आमचा प्रशासनाचा राहील. म्हणजे प्रशासकीय कारकिर्दीमध्ये हे विषय पेंडिंग राहणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मशिनरी स्पेअर पार्ट्स, तुपाचे डबे, प्लास्टिक शीट यांच्या आडून पुष्पा स्टाईलनं होणारी गुटखा वाहतूक स्थानिक गुन्हे शाखेनं उधळून लावली आहे. या प्रकरणी आयशर वाहनासह 40,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत चालकाला देखील ताब्यात घेण्यात आलंय. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे गुटखा माफियांचं धाबं चांगलंच दणाणलंय. पवार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची सूत्र हाती घेताच कारवाईचा सपाटा सुरू केलाय. त्यांच्या या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. राहुल भटू ढालवाले, वय 24 असं या आरोपीचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानं सदरचा माल कुठून आणला, कुठे घेऊन चालला होता याचा पुढील तपास पोलीस करतायत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे.
आज दिनांक 10 जुलै रोजी महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल हा गुटखा धुळे जिल्ह्यातून त्याची अवैध विक्रीसाठी वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे पारोळा चौफुली येथे नाकाबंदी लावून सदर गोपनीय माहिती असलेला वाहन आयशर वाहन क्रमांक MH 18 BA 9903 याला ताब्यात घेऊन त्याच्या ड्रायव्हर नामे राहुल भटू ढालवाले, धुळे याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिले. सखोल चौकशी केली असता त्यामध्ये एकूण 30 लाखाचा विमल हा गुटखा मिळून आलेला आहे. त्याचप्रमाणे आयशर अशी एकूण 40 लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेऊन आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच याचा सखोल तपास करण्यात येईल. धन्यवाद.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या साक्री तालुक्यातील रमेश सरक याच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी भारतीय आदिवासी पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सरक यांच्यावर गुन्हा दाखल न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला आहे.
दिनांक 1 जुलै रोजी यूट्यूब चॅनलवरती प्रसिद्ध झालेल्या एका न्यूज बाईटमध्ये महिरचे राहणारे श्री रमेश सरक यांनी आदिवासींच्या भावना दुखावतील असे वक्तव्य केलेले आहे आणि ते वक्तव्य म्हणजे असे की साक्री तालुक्यातील संपूर्ण आदिवासी समाज हा 24 तास झाडे तोडत आहे व पैशांसाठी खोटे गुन्हे दाखल करत आहे. तर या ठिकाणी आम्हा सर्व आदिवासी बांधवांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे एक निवेदन दिलं आहे की आदिवासींबद्दल चुकीचे आणि अपमानास्पद वक्तव्य करणारे BJPचे रमेश सरक यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि जर तसं झाले नाही तर आम्ही संपूर्ण आदिवासी समाज लोकशाही मार्गाने आंदोलनात्मक पवित्रा घेणार आहोत.
याप्रसंगी प्रल्हाद पवार, आबा अहिरे, वल्लभ मालचे, किशोर गायकवाड, महेंद्र माळी यांच्यासह भारतीय आदिवासी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महसूल सहाय्यक पदाची वेतन श्रेणी वाढवावी, पुरवठा विभागातील सरळ सेवा भरती प्रक्रिया थांबवण्यात यावी, तसेच महसूल कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्याशिवाय भरती करू नये या मागणीसाठी महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी धुळ्यातील महसूल कर्मचाऱ्यांनी आज भोजन काळात निदर्शनं केली. बुधवारी देखील महसूल कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामकाज करत या प्रकरणी निषेध नोंदवला होता. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी उद्या लेखणी बंद आंदोलन केलं जाणार असून 15 जुलैपासून संपावर जाण्याचा इशारा या कर्मचाऱ्यांकडून देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल कर्मचारी संघटना, महसूल कर्मचारी हे काल दिनांक 10 जुलैपासून संप आंदोलन करीत आहेत. तसेच आज रोजी भोजन काळामध्ये निदर्शन करण्याचे ठरवल्यानुसार आज रोजी आम्ही निदर्शनं करत आहोत. महसूल कर्मचारी संघटनेच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये महसूल विभागाचा नवीन आकृतीबंध लागू झाला पाहिजे, कारण की 2006 पासून 6मध्ये जेव्हा महसूल विभागाचा आकृतीबंध झाला त्यानंतर 2016मध्ये 10 वर्षानंतर तो नवीन आकृतीबंध लागू होणे आवश्यक होते, परंतु शासनाने अद्यापपर्यंत महसूल विभागाचा नवीन आकृतीबंध लागू केलेला नाही. त्यामुळे अनेक पदं जी आहेत ती कमी होण्याच्या मार्गावर आलेली आहेत. नवीन पदांची भरती केली जात नाही. महसूल सहाय्यक या पदाचा ग्रेड पे 1900 आहे आणि त्याच समकक्ष जे पद आहे तलाठी त्याचा ग्रेड पे जो आहे तो 2400 आहे. म्हणून महसूल संघटनेची आमची अशी एक मागणी आहे की महसूल सहाय्यक पदाचा जो ग्रेड पे आहे तो 1900वरून 2400 करण्यात यावा. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार पदाचा जो ग्रेड पे आहे तो 4300 आहे.
परंतु नायब तहसीलदार हे पद वर्ग 2चं पद आहे आणि वर्ग 2चं पद असून देखील वर्ग 3च्या पदाची वेतन श्रेणी ही नायब तहसीलदार पदाला लागू करण्यात आली. ती नायब तहसीलदार पदाची वेतन श्रेणी ही 4800 करण्यात यावी अशी महसूल संघटनेची, राज्य महसूल कर्मचारी संघटनेची मागणी आहे. त्याचप्रमाणे पुरवठा विभागामध्ये राज्य शासनाने सरळ सेवेने पदाची भरती करण्याचे सुरू केलेलं आहे आणि या महिन्याच्या अखेरपर्यंत शक्यतोवर महसूल पुरवठा विभागामध्ये नवीन डायरेक्टली पदं भरण्यात येणार आहेत. त्यामुळे महसूल विभागामध्ये 10-10 ते 15-15 वर्षापासून जे आमची कर्मचारी कामं करतात त्यांना पदोन्नतीपासून वंचित राहावं लागेल. याकरिता देखील आमच्या राज्य महसूल कर्मचारी संघटनेने आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि कालपासून आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन केलेलं आहे. आज भोजन काळामध्ये निदर्शनं करण्याचं ठरवलेलं आहे, त्यानुसार आम्ही आज निदर्शने करीत आहोत. उद्या लेखणी बंदचं आंदोलन करणार आहोत आणि 15 जुलैपासून जर कधी शासनाने आमच्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतली नाही तर 15 जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील महसूल कर्मचारी जे आहेत ते बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहेत आणि त्यास जर कधी जनतेची गैरसोय झाली तर त्यास शासन जबाबदार राहील, हीच आमची मागणी आहे. तरी सर्व मागण्या मंजूर करण्यात याव्यात अशी आमची विनंती.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील कुमारनगर भागात असणाऱ्या सेंट्रल बँकेमध्ये बँक खातं उघडण्यासाठी नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय थांबवा अशा मागणीचं निवेदन राष्ट्रवादीकडून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. राज्य शासनानं माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी महिला लाभार्थ्यांना बँकेत खातं असणं आवश्यक आहे. मात्र कुमारनगर शाखेतील सेंट्रल बँक या ठिकाणी नवीन बँकेचं खातं उघडण्याची प्रक्रिया बंद असून महिनाभरापासून अर्ज देखील उपलब्ध नाहीयेत. अशातच बँकेचे कर्मचारी उडवाउडवीची उत्तरं देत असल्यानं बँकेत खाते उघडण्यासाठी महिलांची गैरसोय होतीये. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून महिलांची होत असलेली गैरसोय थांबवावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं बघायला मिळालं.
अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष कार्यालय येथे सेंट्रल बँक जी कुमारनगरला उपस्थित आहे तेथील काही नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. महाराष्ट्र शासनाने तसेच सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी गरीब गरजू लाभार्थी महिलांसाठी ज्या माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे त्या योजनेसाठी बँक खातं हे आवश्यक आहे.
तर त्या बँकेतले मॅनेजर आणि तिथले कर्मचारी हे अकाउंट उघडण्यास टाळाटाळ करताय आणि तसेच अरेरावीची भाषा करताय, नागरिकांना कोऑपरेट करत नाहीये. तर हे आम्ही जात पडताळणीसाठी शहानिशा करण्यासाठी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आम्ही तिथे पोहोचलो आणि आम्हाला ही सत्यता जाणवली. ही सत्यता जाणवल्यानंतर तिथे मॅनेजर देखील उपलब्ध नव्हते आणि कोणी आम्हाला एक फॉर्म या महिलांना दिलेला नाहीये. तर अशा बँक प्रशासनाचा आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करतो आणि आज सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.